खमंग कुरकुरीत आळूची वडी. अळूवडी तर सर्वांनाच आवडते, तर आज मी एकदम थोडी वेगळ्या पद्धतीने अळूवडी कशी करायची ते बघणार आहोत. छान अशी कुरकुरीत होते, खमंगसुद्धा होते. नमस्कार, मराठी स्वयंपाकमध्ये आज आपण बघणार आहोत खमंग कुरकुरीत अळूवडी. तर अळूवडीसाठी सर्वात पहिले साहित्य काय लागणार आहे ते पाहूया. इथे मी घेतले आहे एक कप बेसन, पाव वाटी तांदळाचे पीठ आणि चिंचेचा कोळ. तर या ठिकाणी मी अर्धा तास गरम पाण्यात चिंच आणि गूळ भिजायला ठेवली, त्याचे असे कोळ तयार करून घेतले आहे. दोन टेबलस्पून पांढरी तीळ घेतली आहे. वन टे वन टीस्पून आपल्याला ओवा घ्यायचा, अर्धा चमचा किंवा पाव चमचा हळद घ्यायची, चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि सात ते आठ हिरव्या मिरच्या घ्यायच्या आणि थोडीशा लसूणच्या पाकळ्या घ्यायच्या. आता आळूवडीसाठी आपण या ठिकाणी खमंग आणि झणझणीत असे वाटण तयार करून घेऊ. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरच्या घातल्या, लसूण घालायचा आणि ओवा घातला. तुम्ही या ठिकाणी पाव चमचा जिरेसुद्धा घालू शकता आणि अशा पद्धतीने मी वाटण तयार करून घेतले. आता आपण पीठ तयार करू. त्यासाठी एका बाउलमध्ये बेसन घेतले. बेसन घेतल्यानंतर त्यामध्ये तांदळाचे पीठ घालायचं. तांदळाच्या पिठामुळे आळूवडीला छान कुरकुरीतपणा येतो. नंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि आपण हळद घालूया. तुम्ही या ठिकाणी लाल मिरचीसुद्धा घालू शकता. मी या ठिकाणी हिरव्या मिरचीचा ठेचा तयार केला आहे, त्यामुळे मी लाल मिरची घालत नाही. नंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घातली की आपण तयार केलेला हिरव्या मिरचीचा ठेचा घालून घेऊ. आता ठेचा घातला की आपल्याला तीळ घालायची. पांढरी तीळ घातली, हे छान मिक्स करून घ्यायचे. छान मिक्स झाले की यामध्ये आपल्याला तयार केलेले चिंचेचे कोळ घालायचा. तुम्ही या ठिकाणी चिंचेच्या कोळऐवजी लिंबूसुद्धा पिळू शकता, पण चिंचेचा कोळ घाला, त्यामुळे पान असे खवखवत नाही. चिंचेचा कोळ घातला की पुन्हा याला छान मिक्स करून घ्यायचे. आता चिंचेचा कोळ घातला, छान मिक्स केले. आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये मी या ठिकाणी पाणी घेतले, ते यामध्ये टाकते आणि पुन्हा याला छान हाताने मिक्स करून घेऊ. याच्या गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे. तर मी पाणी घालत घालत इथपर्यंत असे बॅटर तयार केले. तुम्ही बघू शकता खूप जास्त असे घट्ट वाटते, त्यामुळे मी थोडे आणखीन पाणी घालून अशा पद्धतीचे बॅटर तयार केले. खूप जास्त घट्टही नाही किंवा खूप जास्त पातळ देखील ठेवायची नाही. त्यानंतर मी या ठिकाणी अळूची पानं घेतली आहे, ती सात ते आठ पानं मी या ठिकाणी घेतली आहे. असे काळ्या देठाची बघून घ्यायची. मी या ठिकाणी देठ काढून घेतले. काळ्या देठाची पानं घेतल्यामुळे पानं जास्ती खवखवत नाही, त्यामुळे काळ्या देठाची बघून घ्या. त्यानंतर आपण एक पान घेऊ आणि ते पान असे छान असे लाटण्याने लाटून घेऊ. लाटण्याने पान का लाटतात, कारण की आपला जेव्हा आपण पीठ लावतो त्यावेळेस आपण पान दुडमतो, किंवा रोल तयार करतो त्यावेळेस ते व्यवस्थित रोल तयार व्हावा त्यामुळे आपण पानं लाटून घेतो. तर मी असे सर्व पानं लाटून घेणार आहे. आता पानाला पीठ लावण्याआधी पान असं उलट्या दिशेने ठेवायचे आणि त्याला आपण असे पीठ लावून घ्यायचे. आता पानं सर्व लाटून घेतल्यानंतर एक पान घेतलं, त्यावर आपण असे तयार केलेले पीठ लावून घेऊ. पीठ लावताना पीठ खूप असे पातळ ठेवायचे नाही किंवा खूप असे जाड घट्ट ठेवायचे नाही, मीडियम कन्सिस्टन्सी असली पाहिजे पिठाची. पीठ छान असे याच्यावर आपण लावून घेऊ. आता मी सगळ्या पानाला पीठ लावून घेतले. त्यानंतर दुसरे पान घ्यायचे, ते दुसऱ्या दिशेने अशा पद्धतीने ठेवायचे आणि आणि पान आपल्याला ठेवताना हे उलट्या दिशेने ठेवायचे. आता या पानाला सुद्धा आपण सर्वीकडून पीठ लावून घेऊ. आता पानाला सर्व पीठ लावून घेतले. आता आपण अशा पद्धतीने पान असे दुमडून घेऊ. आपण या पानांचा रोल करत नाही, एक नवीन पद्धत करतोय, त्यामुळे असे पान दुमडून घेतले. टोकं असे दुमडून घेतल्यानंतर साईडनं सुद्धा आपण अशा पद्धतीने दुमडून घ्यायचे. दोन्ही प दोन्ही साईडनं असे दुमडून घेतले की मधोमध आपण अशा पद्धतीने लावून घ्यायचे, फोल्ड करून घ्यायचे. मी घेतलेले पानं हे मोठ्या आकाराचे होते, त्यामुळे मी दोन पानांचा यूज केला आहे. हवे तर तुम्ही जास्ती सुद्धा वापरू शकता. या ठिकाणी आता अशा पद्धतीने आपण सगळे पानं लावून घेऊ. तर या ठिकाणी मी थोडे मोठ्या आकाराचे पण पानं होते म्हणून मी जास्ती पानांचा एक रोल केलेला आहे. आता स्टीमरमध्ये पाणी उकळायला ठेवूया. त्याम त्यासाठी स्टीमरमध्ये दोन ग्लास पाणी घेऊया. ते छान उकळलं की त्यामध्ये आपण तयार केलेले आळूचे वडीचे रोल ठेवूया. माझे रोल खूप मोठे झाले त्यामुळे मी मधून कट केले होते. रोल ठेवले की आपल्याला एक वीस ते पंचवीस मिनिटासाठी रोल छान वाफळून घेऊ. तर वीस ते पंचवीस मिनिट झालेले, रोल छान वाफळून झाले, खूप छान असे फुललेले आहे, असे छान असे लेअरसुद्धा आलेले आहेत. आपण एकदा सुरीने चेक करून घेऊ. तर सुरीने चेक केले की रोल छान आपले शिजले आहेत. चाकू छान असा क्लीन आला आहे, म्हणजे रोल छान आपले शिजले गेलेले आहेत. आता हे रोल आपण थंड करायला ठेवूया. थंड झाले की रोल असे छान असे कापून घेऊ. तर alu vadi alu vadi अशा पद्धतीने मी कापून घेते. एक नवीन पद्धत आपण या ठिकाणी वापरणार आहोत, त्यामुळे alu vadi आपण अशी चौकोनीच्या आकारात आपण कापून घेऊ. तर हे बघू शकता, वडीला छान असे पानांची लेअर आलेली आहे. आपण जेवढे जास्त पानांचा यूज करू तेवढे छान अशी पानांची लेअर यामध्ये दिसेल. तर अशा पद्धतीने आपण सगळे पानं कापून घेऊ. आता हे रो ही रोल बघा पानांची. मी या रोलमध्ये साधारण पाच ते सहा पानं लावले होते, त्यामुळे या रोलला खूप जास्त लेअर पडलेले आहे. आता सर्व वड्या आपण अशाच कापून घेऊया. त्यानंतर कढईमध्ये मी आधीच तेल गरम करायला ठेवले होते. तेल आपल्याला खूप जास्त कोमट नको किंवा खूप जास्त कडक नको, आपल्याला मध्यम तेल गरम करायचं आहे. तेल आपल्याला व्यवस्थित तापलेले असले पाहिजे, नाहीतर तेलामध्ये वड्या टाकताच वड्या या तेलकट होण्याची शक्यता असते, त्यामुळे तेल आपले व्यवस्थित तापणे खूप गरजेचे असते. तेल छान तापले की यामध्ये आपण वड्या सोडूया आणि वड्या आपण मध्यम गॅसवर छान दोन ते तीन मिनिट छान तळून घेऊया. आता दोन ते तीन मिनिट झाले, वड्या छान अशा तळल्या गेल्या आहेत, लालसर झालेल्या आहेत. आता एक अर्धा मिनिटासाठी आपण मोठा गॅस करून वड्या छान तळून घेऊया. मोठ्या गॅसवर शेवट अर्धा मिनिट तळून घेऊया. का तळतात? कारण की वड्यांना छान कुरकुरीतपणा यावा, त्यासाठी आपण वड्या एक अर्धा मिनिटासाठी मोठ्या गॅसवर तळून घेऊया. तर अर्ध्या मिनिटानंतर वड्या छान कुरकुरीत झाल्या आहेत. आपण आता या वड्या काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता वड्या छान अशा कुरकुरीत आणि खमंग झालेल्या आहे. या वड्यांमधले संपूर्ण तेल नितळून वड्या काढून घ्यायच्या. तर अशा प्रकारे आपल्या खमंग कुरकुरीत एक वेगळ्या पद्धतीच्या वड्या तयार करून झालेल्या आहे. खूप जास्त अशा तेलकटसुद्धा नाही, छान अशा कुरकुरीत खमंग वड्या आपण या ठिकाणी बघितल्या. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.